गरोदर मातांची तपासणी विभागाला उशिरापर्यंत कुलूप. दीड तासाच्या उशिरानंतर सुरू झाला तपासणी विभाग, कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीवर संताप. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे आणि मी सहसंपादक आदिल शेख. ग्रामीण रुग्णालय दिग्रस येथे दर शुक्रवारी गरोदर मातांची नियमित तपासणी केली जाते. मात्र आज सकाळी तपासणी विभागावर दीड तासापर्यंत कुलूप लावलेले असल्याने गरोदर मातांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला. तपासणीसाठी सकाळी नऊ वाजता अनेक माता आपल्या नातेवाईकासह रुग्णालयात दाखल झाल्या होत्या. परंतु विभागाचे कुलूप उघडले न गेल्याने त्या वाट पाहत वट्यावर बसून थांबण्यास भाग पडल्या. कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीमुळे निर्माण झालेल्या या परिस्थितीमुळे रुग्णांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. सुमारे दीड तासांनी म्हणजे सकाळी साडे दहा वाजता अखेर तपासणी विभाग उघडण्यात आला. तोपर्यंत मोठी गर्दी झाली होती. अनेकांनी आरोग्य कर्मचाऱ्यांना प्रश्न विचारल्यावरही समाधानकारक उत्तर मिळाले नाही. या घटनेमुळे ग्रामीण रुग्णालयातील भोंगळ कारभार आणि कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणाचा पुन्हा एकदा पर्दाफाश झाला आहे. नागरिक व रुग्णाच्या नातेवाईकांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वीरेंद्र अस्वार यांनी यावर तातडीने लक्ष देऊन जबाबदार कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.